नमस्कार मित्रांनो, मी माहिती अधिकार कार्यकर्ता विनोद विक्रम जाधव. सात एक दोन हजार चोवीस रोजी मी जेवण केलं असताना अलीपूर रोडला जात असताना मला बालाजी पवार या व्यक्तीने विनाकारण मारहाण केली. मारहाण करून मी एकशे बाराला फोन लावला. त्यानंतर बार्शी शहरचे पोलीस आले. मी पोलीस स्टेशनला गेल्यावर माझी तक्रार घेतली नाही म्हणून मी फेसबुक लाईव्ह केलं होतं. तर फेसबुक लाईव्ह करत असताना A P I Dilip Vishnu Dhere व दुसरे त्यांचे सहाय्यक अधिकारी ज्ञानेश्वर उदार व इतर त्यांच्या सहकाऱ्यांनी मला मारहाण केली. मारहाण करून मलाच माझ्यावर खोटा गुन्हा दाखल केला तीनशे त्रेपन्नचा व खंडणीचा. आणि माझे लॉचे पेपर चालू होते. माझे लॉचे पेपर चालू असताना हा माझ्यावरती अटॅक झाला आणि बालाजी पवार यांनी सांगितलं की हा पाच हजार रुपये मागतो, पण मी अशा प्रकारचे पाच हजार रुपये कोणालाही मागितलेले नाही, काही नाही. जाणीवपूर्वक मी वकील होऊ नये म्हणूनच आणि मी पेपर देऊ नये म्हणूनच हे मला माझ्यावरती खोटा गुन्हा दाखल करून मला मारहाण करून मला मानसिक, आर्थिक, शारीरिक त्रास या सर्व व्यवस्थेनं पोलीस अधिकाऱ्यांनी व त्यांच्या सहकाऱ्यांनी दिला. मला जेलमध्ये सुद्धा टाकण्यात आलं. या दोन खोट्या गुन्ह्यामध्ये माझा कुठलाही सहभाग नसताना, काही नसताना या बार्शी शहर पोलीस स्टेशननी माझ्यावरती दोन खोटे गुन्हे दाखल केले. हे गुन्हे दाखल होत असताना सुद्धा दिलीप विष्णू डेरे म्हणाले की यांनी मला मारहाण केले, पण मी अशी कोणत्याही प्रकारची मारहाण केलेली नाही. हे बार्शी शहर पोलीस स्टेशन अंतर्गत आम्ही माहिती अधिकारामध्ये मनीष देशपांडे यांनी माहिती अधिकार टाकले. त्या माहिती अधिकारात हे व्हिडिओ आले. त्या व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसतंय की मी कोणत्याही प्रकारची हानमार केलेली नाही. उलट मला या पोलीस अधिकाऱ्यांनी मोबाईल हिसकावून मारहाण केली. हे मानवी हक्काचं उल्लंघन आणि हे बार्शी शहर पोलीस स्टेशनची दहशत झाली आहे. या बार्शी शहर आणि तालुक्याच्या पोलीस स्टेशनमध्ये प्रत्येक सामाजिक कार्यकर्त्यांना, माहिती अधिकार कार्यकर्त्यांना मारलं जात असेल आणि बार्शी तालुक्यातील नागरिकांना दहशत बसवण्याचा प्रयत्न केला होत असेल. प्रत्येक.